आताच माझे सहकारी शिक्षक मान्य श्री आर ए बागुल सर यांनी अध्यक्षपदाची जी सूचना मांडली त्याला मी सर्वानुमते अनुमोदन देतो.
धन्यवाद सर. तसेच आजच्या कार्यक्रमास उपस्थित सर्वही मान्यवरांनी प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं अशी मी त्या सर्वांना विनंती करतो. जीवनाला हवी प्रकाशाची वात, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, तरी तिला मानाचे स्थान आहे, तरी तिला मानाचे स्थान आहे. हे आपणा, अ, हे आपणास ज्ञान आहे. तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात, तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. मी सर्वही मान्यवरांना विनंती करतो, अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून या ठिकाणी ध्वजपूजन करायचं आहे.